तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असं असणार आहे की जानकीने मस्त आयडिया सुचवली आहे. जे आधी जुने खेळ होऊन गेलेले आहेत, महाराष्ट्राची ओळख आहेत, आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतले खेळ आहेत, ते पुन्हा चालू करायचे, नव्या पिढीला जुन्या खेळांची ओळख करून द्यायची. जानकी ही आयडिया ऋषिकेश, सारंग, सौमित्र यांना सांगते. त्यांना ती आयडिया आवडलेली असते. जानकी ऋषिकेश, सारंग, सौमित्र यांना म्हणते, चला आता आपण लगेच तयारीला लागू, हा इव्हेंट आता आपण पार पाडायचा. जानकी त्या तिघांना घेऊन बाहेर येते आणि ती हातामध्ये माईक घेऊन मोठमोठ्याने अनाऊन्स करते, लोकांना गोळा करते. लोकं तिथे जमा झालेली असतात. जानकी सगळ्यांना सांगते, आपल्या मुळशीमध्ये अनोखा खेळ होणार आहे, आपल्या मातीतले खेळांची स्पर्धा होणार आहे, महाराष्ट्रातली संस्कृती जपणारा हा खेळ असणार आहे आणि याचं बक्षीस म्हणजे बैलगाडी, ट्रॅक्टर असं शेतकऱ्यांना उपयोगी असणारे बक्षीस मिळणार आहेत. सगळ्यांना हे ऐकून म्हणजे क्रिकेटपेक्षा काहीतरी वेगळं जानकी ऋषिकेश करतायत हे बघून सगळ्यांच्या अंगात उत्साह संचारतो आणि सगळे याला पाठिंबा देतात. सगळ्यांना हे अनोखे खेळ आवडलेले असतात. ऋषिकेश जानकीचे आभार मानतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी thank you so much, अगं ही तुझी आयडिया आहे ना खूप भारी आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश हे सगळं तुझ्यासाठी, आता काही काळजी करू नको, सगळं तुझ्या मनासारखं होणार. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू हे माझ्यासाठी करतेस का? कशासाठी? मी कोण आहे तुझा? जानकी म्हणते, ऋषिकेश तुझ्यासाठी नाही, आपल्यासाठी. जानकी ऋषिकेशचा हात हातात घेते. ऋषिकेशला खूप चांगलं वाटत असतं. त्याच्या मनात गिटार वाजायला लागते. जानकी आपल्यासाठी इतकं करते, आपली एवढी साथ देते. ऋषिकेशच्या मनात प्रेमाचे सूर वाजायला लागतात. तर इथे सारंग सौमित्राला म्हणतो, सौमित्र आता ऋषिकेश दादाच्या नावाची चर्चा पंचक्रोशीत होणार, सगळ्यांना ही आयडिया आवडली आहे. ते लगेचच पुढच्या तयारीला लागतात आणि जानकीच्या या आयडियामुळे ऋषिकेशला लगेचच म्हणजेच 5 दिवसात 10 लाख रुपये मिळणार असतात. तर आता हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. की मकरंद इथे जानकीशी बोलायला आलेला असतो. जानकी त्याला निघून जा म्हणत असते. मकरंद काय ऐकायला तयारच नाहीये आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश मकरंदला जायला सांगतो. ऋषिकेश मकरंदला आदराने बोलत असतो, त्याला सर सर करून बोलत असतो आणि त्याला जायला सांगत असतो. मकरंद काय जात नसतो. मकरंद जानकी ऋषिकेश यांकडे विनवण्या करतो, मला मदत करू द्या, हा इव्हेंट मी प्लॅन करतो. पण ऋषिकेश जानकी काय ऐकत नसतात. मकरंद शेवटी थोडा रागावतो आणि तो त्यांना म्हणतो, हे बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा इव्हेंट मला प्लॅन करू द्या, कारण पूर्ण मुळशीमध्ये माझ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. मी तुमची मदत करू शकतो, बाकी कोणीच नाही. ऋषिकेश म्हणतो, मकरंद सर प्लीज तुम्ही इथून जा.
माझे पेशन्स चेक करू नका तुम्ही, प्लीज जा इथून. मकरंद काही जात नाही. मकरंद म्हणतो, जानकी, ऋषिकेश प्लीज विचार करा, माझी मदत घ्या. शेवटी ऋषिकेश वैतागतो आणि मकरंदचा पूर्ण आदर वगैरे सगळं सोडून त्याच्यावरती अरेतुरे करायला लागतो. ऋषिकेश अरेतुरेची भाषा वापरतो. ऋषिकेश म्हणतो, ए मकरंद, आत्तापर्यंत तुला सर सर करून बोलत होतो, पण आता नाही हा, जा इथून. जी जानकीला गोष्ट आवडत नाही, जी माणसं आवडत नाही, ती माणसं ती गोष्ट इथे नकोय आणि तुझ्या मदतीची गरज नाही आहे. हा ऋषिकेश त्याच्या पायावरती उभा राहू शकतो, त्याच्यासोबत जानकी आहे, तुझी काही गरज नाही आहे, मी पैसा उभा करू शकतो, तू जा इथून. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी अगं ऋषिकेशला समजाव, जरा नीट बोल म्हणाव, खूप मोठी चूक करतोय. जानकी म्हणते, चूक ऋषिकेश करत नाही, चूक तू करतोयस. मकरंद तुला एकदा सांगितलंय ना जा म्हणून, तू का ऐकत नाहीयेस? आणि पुन्हा पुन्हा मदत करायला येऊ नकोस, आम्हाला तुझ्या मदतीची गरज नाहीये. ऋषिकेश आहे ना, ऋषिकेश आणि मी आम्ही दोघं एक टीम आहोत आणि आम्हाला कुणाच्याही मदतीची गरज नकोय. मकरंद खूपच चिडतो. मकरंद म्हणतो, जानकी हे खूप मोठी चूक केली तुम्ही, आता वैर पत्करलाय ना, भोगा स्वतःच्या कर्माची फळं. मकरंद त्यांना धमकावतो आणि तिथून निघून जातो. जानकीला ऋषिकेशची साथ आहे म्हणून तिच्या जीवात जरा जीव येतो. तर इथे मकरंद घरी येतो आणि मायाला सगळं सांगतो. माया वैतागते. माया म्हणते, दादू तुला काय करायला सांगितलं होतं रे? तुला सांगितलं होतं तिथे जा आणि जानकीची मदत कर. तू मदत करायचं सोडून तिला फार धमकी वगैरे देऊन आलास. अरे मी काय तुला सांगितलं मदत कर, कारण मदतीच्या बहाण्याने तू जानकीच्या जवळ जाशील, तिला कळेल तू किती चांगला आहेस आणि जानकीच्या नजरेत तुझी इमेज सुधारेल, त्यासाठी तुला पाठवलं होतं ना, आणि तू काय करून ठेवलंय? अरे इमेज सुधारण्याच्या ऐवजी तू सगळं उलटं करून ठेवलं, का केलंस? मकरंद म्हणतो, जाऊ दे गं, ती ऐकतच नव्हती, सारखा माझा ऋषिकेश माझा ऋषिकेश करत होती आणि ती माझा तिरस्कार करत होती, मग मी काय करायचं? आणि माया, मी कोण आहे गं? रस्त्यावरती पडलेला माणूस आहे का? अगं माझी पण काहीतरी इमेज आहे, मी पण एक चांगला मोठा बिझनेसमॅन आहे आणि ही जानकी माझी अजिबात किंमत करत नाही, हे असं वागलेलं मला अजिबात पटलेलं नाही आहे. माया म्हणते, ठीक आहे दादू, ठीक आहे, हे बघ मला आता एवढं कळलंय की जानकीला मनाची श्रीमंती आवडते, तू त्या जानकीला दिसला पाहिजे तू किती चांगला आहेस, मनातून किती स्वच्छ आहेस. तिला दिसलं ना असं सगळं की ती तुझ्यावरती नक्कीच भाळेल. आपण आहे ना पुन्हा एकदा तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करायचा, हुशारीने तिला हँडल करायचं आणि तो ऋषिकेश आहे ना त्याचे सगळे प्रयत्न हाणून पाडायचे, मग वाटेल ते करायला लागलं तरी पण चालेल. पण दादू आता जर जानकीला तुला मिळवायचं असेल ना तर एकच करावं लागेल, शांत डोक्याने सगळं हँडल करावं लागेल, करशील ना? मकरंद म्हणतो, हो करेल, तू सांगशील ते मी सगळं करेल. मकरंद जानकीला मिळवण्यासाठी सगळे उपाय करायला तयार असतो. तर इथे जानकी ऋषिकेश विचार करत असतात की इव्हेंट कसा करायचा, कोणता करायचा, आणि तेवढ्यात तिथे सारंग सौमित्र येतात. सारंग सौमित्र ऋषिकेशच्या मदतीला आलेले असतात.
ऋषिकेश त्यांची मदत नाकारतो. तो म्हणतो, तुम्ही आयडिया दिली ना तेवढी पुरेशी आहे. जानकी म्हणते, नाही हा ऋषिकेश, अरे आपल्याला विश्वासू माणसं हवीच होती ना, आणि ही तुझी भावंड आहेत, विश्वासू आहेत, मग यांच्याशिवाय मदत कोण करणार रे, यांची मदत घे. सौमित्र जानकी यांची ओळख होते आणि ते सगळे ठरवतात की आता कुठला तरी इव्हेंट आपल्याला चांगला करायचा आहे, पण कुठला करायचा. सौमित्र म्हणतो, दादा आपण बॉक्स क्रिकेट स्पर्धा करू, म्हणजे कसं आहे ना आपल्याला चांगला पैसा येईल. आता मार्केटमध्ये सगळीकडे तेच चालू आहे, सगळ्या स्पर्धा चालू आहेत क्रिकेटच्या, मग आपण तेच करायचं. जानकीला ते काही पटत नाही. जानकी म्हणते, नको, काय सगळीकडे तेच तेच तेच, क्रिकेट क्रिकेट क्रिकेट, आपण एक काम करू ना, आपण काहीतरी वेगळं करू, काहीतरी हटके करू. ऋषिकेश, सारंग, सौमित्रांना वाटतं की बाहेर सगळीकडे क्रिकेट क्रिकेट चालू आहे, त्यामुळे आपण क्रिकेटच करायचं. तेच तिघंही इव्हेंटची सगळी तयारी करायला जातात. ऋषिकेश फायनान्स मिळवायला जातो आणि सारंग, सौमित्र बाहेर सगळ्यांना पॅम्पलेट वाटायला जातात. सारंग, सौमित्र पॅम्पलेट वाटत असताना काही बायका त्यांना भेटतात आणि त्या बायका सांगतात, काय आहे सगळीकडे क्रिकेट क्रिकेट क्रिकेट, वैताग आला त्या क्रिकेटचा, वेगळं काहीतरी करा ना. आणि हे बघा, तुमच्या इथे आम्ही क्रिकेट बघण्यापेक्षा आहे ना सरळ एक काम करू, आम्ही मस्त भाज्या निवडता निवडता टीव्हीवरती सिरियल बघू. सारंग सौमित्राला कळतं की लोकं इंटरेस्टेड नाही आहे क्रिकेटमध्ये, काहीतरी वेगळं मागतायत. तर इथे ऋषिकेश फायनान्स मागायला आलेला असतो. फायनान्सर म्हणतात, अरे सगळीकडे क्रिकेटच चालू आहे, काहीतरी वेगळं करा ना, सगळे तेच तेच करतात, आता सगळ्यांना कुठे फायनान्स देत बसायचा. ऋषिकेशची ऑफर ते लाथाडतात. ऋषिकेश हताश होऊन तिथून निघतो. तर इथे जानकी घरामध्ये काम करत असताना लहान मुलं विटी दांडूसोबत खेळत असतात आणि त्या आतमध्ये त्यांची विटी पडते. जानकीला आयडिया सुचते की आता आपण हेच करायचं, नवीन पिढीला जुन्या खेळांची ओळख करून द्यायची, आपल्या पुढच्या पिढीला मातीतला वारसा द्यायचा. तर इथे मकरंद माया घरी असतात. मायाला खबर लागते की ऋषिकेशला कोणीही फायनान्स द्यायला तयार नाही आहे, स्पॉन्सरशिप द्यायला तयार नाही आहे. मकरंद म्हणतो, माया तुला माहिती नाही त्यांच्यासोबत जानकी आहे आणि जानकी प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढतेच, तिच्यावरती बारीक लक्ष ठेवायला हवं. माया म्हणते, चालेल, माझ्या माणसाला तिथे पाठवते. तर रात्री ऋषिकेश, सारंग, सौमित्र हताश होऊन घरी येतात. जानकी त्यांच्यासाठी चहा भजी घेऊन येते. ऋषिकेश सांगतो की स्पॉन्सरशिप मिळाली नाहीये. सौमित्र सांगतो की लोकांना क्रिकेट सोडून काहीतरी वेगळं हवंय. सगळ्यांना सुचत नसतं की काय करायचं. जानकी म्हणते, माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. जानकी एक बोर्ड काढते आणि सगळ्यांना सांगते की हे बघा, आपले खेळ मातीतले, महाराष्ट्राची संस्कृती जपणारे, आपण हे खेळ खेळायचे. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय? जानकी म्हणते, कबड्डी, विटीदांडू, लगोरी या खेळांचं आपण आयोजन करायचं. आपल्या मातीतले खेळ असले की लोक उत्साहाने सहभागी होतील आणि आपण बक्षीस ठेवायचं शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या वस्तू. सगळ्यांना जानकीची आयडिया आवडते. सगळे खूप खुश होतात आणि इव्हेंटच्या तयारीला लागतात.